तात्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यासाठी सरपंच माननीय श्री दीपक शेठ पोखरकर यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचं आहे.
आज या ठिकाणी उपस्थित असलेले बांगर परिवाराचे नातेवाईक, पैपाहुणे, आप्तेष्ट, आपण ज्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी जमलेलो आहोत, आपल्या गावचं भूषण वैकुंठवासी श्री दशरथशेठ राणूजी बांगर ज्यांची प्रवचनरूपी सेवा झाली, हरिभक्तपरायण साध्वी वैष्णवी सरस्वती दिदी दिदींनी आपल्याला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या वाणीतून त्यांनी जीवनाचा सार उलगडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. तात्यांबाबत बोलायचं जर झालं तर तात्यांचं आयुष्य आणि संपूर्ण जीवन हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दीपस्तंभासारखं राहिलेलं आहे. मला आठवतंय, मी दोन हजार अकरा साली सैन्यामध्ये भरती झालो होतो आणि एक दोन वर्ष नोकरी केल्यानंतर माझं काय तिथं मन रमना. तात्यांचे आणि आमचे नातेवाईक संबंध, मैत्री, आजोबांचे मैत्रीचे संबंध, आणि मग मी सारखा घरी फोन करून म्हणायचा की बाबा मला नोकरी करायची नाही, मला काही इकडं करमत नाही. तात्या नेहमी मला फोन करायचे, बाळा सोडू नको नोकरी, इथं आल्यावरती अवघड आहे, पुढं काय करणार, असे तात्यांची भूमिका असायची. नाही म्हटलं तात्या मला नोकरी सोडायचीच आहे. बरं म्हटलं ठीक आहे, काय काळजी करू नको, तू नोकरी सोड, इथं हे बघू आपण काय करायचं. सांगायची गोष्ट अशी की आपलं किराणा मालाचं जर दुकान असेल तर शेजारच्याला आपण टपरी सुद्धा टाकून त्या ठिकाणी देत नाही. मी नोकरी सोडून इथं आलो, तात्यांचा, शेखरनानांचा, दादूनानाचा यांचा जो लाकडाचा पॅकिंगचा व्यवसाय आहे, मला म्हणले बाळा आता तू नोकरी सोडून आलेला आहे हे खरं आहे, पण इथं पुढं काय करणार? मला म्हणले असं कर, आपली चाकणला कंपनी आहे, तिथं दादू आहे, अनिल आहे, त्यांच्याकडे जा, मी त्यांना फोन करून सांगतो का या पोराला शिकवा. मग ते नोकरी सोडून आल्यानंतर मी आणि माझे दोन मित्र जे व्यावसायिक भागीदार आहेत त्या ठिकाणी दादांना तात्यांनी आम्हाला ट्रेनिंगसाठी ठेवलं, स्वतःच्या व्यवसायाचं ट्रेनिंग दिलं आणि त्या व्यवसायाच्या ट्रेनिंग म्हणून आम्ही आज आमचा आमची स्वतःची कंपनी उभी राहिली, आमच्या एका पार्टनरची कंपनी उभी राहिली. एवढं मोठं त्यागाचं, दातृत्वाचं आणि चांगल्या वळणावरती माणसं घेऊन जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे तात्या होतं. गाव कारभारात देखील गावची यात्रा असेल, समाजकार्य असेल, या सगळ्या गोष्टी असेल, तात्यांनी कधी त्याच्यामध्ये राजकारण आणलं नाही. गाव एक कसं राहील, सतरंजी एक कशी राहील याविषयी तात्यांचा नेहमीचा आग्रह असायचा. असो, कोरोना काळात शेवटी तात्यांचं जाणं झालं. तात्या जरी शरीराने गेले असले तरी विचारांनी आजही आपल्यामध्ये आहेत आणि त्यांच्या संस्काराची शिदोरी कुटुंब असेल, आमच्यासारखे त्यांचे हितचिंतक असतील, त्यांच्या संस्काराच्या शिदोरीवर आमची वाटचाल निश्चित चालू आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीनं नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या वतीनं तात्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. ओम शांती.